नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामॅन रोहित सह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण Mumbai मध्ये राहतो. आजची Mumbai ही स्वप्ननगरी म्हणून ओळखली जाते, परंतु या Mumbai च्या उभारणीमध्ये अनेक महापुरुषांचं फार मोठं योगदान होतं. त्यातले काही आज आपल्याला माहिती सुद्धा आहेत. त्यातलं नाना शंकर शेठ हे एक अग्रक्रमाचं नाव, परंतु या Mumbai च्या उभारणीमध्ये अशा अनेक महामानवांचा आपल्याला विसर पडलेला दिसतो, ज्यांनी या Mumbai च्या उभारणीमध्ये अतिशय मोलाचं योगदान दिलंय. आणि त्याच महामानवांपैकी एक नाव म्हणजे Bhagoji Sheth Keer. Ratnagiri सारख्या त्यावेळेच्या अत्यंत दुर्गम अशा खेडेगावामध्ये जन्म घेऊन अतिशय गरिबीतनं बाहेर येऊन ते Mumbai त आले. Mumbai तल्या एका सुताराकडे त्यांनी कामाला सुरुवात करून त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या अंगभूत कौशल्याने त्यांनी स्वतःच्या अतिशय स्वतःच्या अद्वितीय कामगिरीमधनं त्यांनी शापूरजी पालनजी या जगदविख्यात एका मोठ्या संस्थेचे भागीदार बनण्यापर्यंत त्यांची मजल गेली. त्यांनी आपलं कर्तृत्व गाजवलं. Mumbai तल्या अनेक इमारती असते, मग सेंट्रल बँक ऑफ इंडियाची इमारत असेल, त्यानंतर Mumbai तलं ब्रेबॉर्न स्टेडियम असेल, यांसारख्या इमारती उभारण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. त्यांची अभियांत्रिकी कौशल्याची ती साक्षच आहे. एवढंच नव्हे तर या Bhagoji Sheth Keer यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे त्यांनी Mumbai मध्ये अनेक ठिकाणी स्वखर्चाने जमीन विकत घेऊन त्यामध्ये अनेक गोष्टी उभारण्यासाठी लोकांना स्वहस्ते दान देऊन टाकले. मग आज दादरची स्मशानभूमी असेल, त्याच्यानंतर Swatantryaveer Savarkar राष्ट्रीय स्मारक असेल, महापौर निवास जे आता बाळासाहेबांना स्मारक म्हणून ओळखलं जातं, हे सुद्धा Bhagoji Sheth Keer यांच्या स्वखर्चाने घेतलेल्या जमिनीवरतीच स्थित आहे. आज Mumbai च्या उभारणीमध्ये ज्यांनी ते योगदान आहे, या भागोजी शेठ कीरांचं जे योगदान आहे, आज त्याचा थोडासा विसर पडलेला दिसतो. आज Mumbai महापालिकेकडनं किंवा भारत सरकारकडनं किंवा महाराष्ट्र सरकारकडनं Mumbai च्या योगदानासाठी, Mumbai साठी योगदान दिलेल्या अनेक महापुरुषांचा मोठा गौरव केला जातो, पण त्यात भागोजी शेठ कीरांचं नाव अजिबात नाही. आज त्यांच्या कार्याला उजाळा देण्याचा आज म्हणजे महत्वाचा गोष्ट म्हणजे आज mahashivratri. आज mahashivratri या दिवशीच त्यांची जयंती सुद्धा आहे आणि पुण्यतिथी सुद्धा आहे. आज याच निमित्ताने त्यांच्या कार्याला उजाळा देण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.